दिंडोरी तालुक्यात नगदी पीक म्हणजे टमाट्याचं पीक आता संबोधलं जातं. द्राक्ष पिकावरती बऱ्याच रोगांना प्रादुर्भाव होतो, कधी कधी व्यापारी पडून जातात. त्यानंतर शेतकऱ्यांनी कांदा लावला, पण कांद्याला आज पाच रुपये क्विंटलने कांदा विकला जातोय. आता शेतकऱ्यांनी टमाटा पिकाकडे शेतकरी वर्ग वळलेला आहे आणि त्याच्यामध्ये टमाट्याला सुरुवात केल्यानंतर टमाटा पिकाची मशागतीपासून तर टमाटा बांधणीपर्यंत होणारा जो खर्च आहे तो एक तर दीड लाख रुपये खर्च येतो. परंतु आज नगदी पिकाला सुद्धा पन्नास रुपये कॅरेटने जर एका कॅरेटला पन्नास रुपये म्हणजे वीस किलोला पन्नास रुपये दिले जातात, तर शेतकऱ्याने आपली मजुरी कशी करावी हा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. तरी त्यासाठी आता हा इथं या शेतकऱ्यांनी जी बा टमाट्याची लागवड केलेली आहे याच्यामध्ये संपूर्ण मर्चिंग पेपर टाकलेला आहे. मर्चिंग पेपरपासून बांबू, तार, नंतर जी सुतळी बांधलेली आहे हा सुतळीचा खर्च असा मिळून दीड लाख ते पावणे दोन लाख रुपये खर्च झालेला आहे. आणि आता हा जो पीक आहे एवढ्या आठ दिवसावरती हे पीक आता काढणीला तयार झालेलं आहे. आता फुलाऱ्यात पीक असताना सुद्धा तरीसुद्धा आज टमाट्याला मार्केट नसल्याने शेतकरी हवाईदिल झालेला आहे. आता संपूर्ण शेतकरी आपल्या आपल्या शेतात जाऊन फक्त पिकाकडे पाहतात आणि ह्या पिकापासून आपल्याला काही उत्पन्न मिळ मिळणार किंवा नाही या चिंतेत शेतकरी आहे. शामराव सोनवणे, ऑनलाईन Lokmat, दिंडोरी, nashik.